येवला तालुक्यातील पाटोदा येथे आज प्रहार शेतकरी संघटनेचे नाशिक जिल्हा प्रमुख गणेश भाऊ निंबाळकर व सर्व प्रहार टीमने नुकताच जाहीर झालेल्या इयत्ता 12वीच्या बोर्डाच्या परीक्षेत सोमनाथ भाऊ भुसारे यांची मुलगी ज्योती भुसारे हिने जनता विद्यालय पाटोदा इयत्ता 12वी मध्ये 80.50% गुण मिळवून जनता विद्यालयात प्रथम क्रमांक मिळवला. त्याबद्दल सर्व प्रहार टीमने ज्योती सोमनाथ भुसारे हिचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला व तिचे कौतुक करण्यात आले. यावेळी सर्व प्रहार पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maybhumi news channel Maharashtra, Yeola.
गावातील सोमनाथ भुसारे यांची कन्या ज्योती भुसारे हिनं 12वीला कला शाखेतून 80.50 गुण घेऊन ती प्रथम क्रमांकानं या विभागात उत्तीर्ण झालेली आहे. खरं तर शेतकरी परिवार आणि शेतकरी परिवारातही एक पाऊण वर्षापूर्वी साधारण तिचं मातृछत्र हरपलेलं आहे. मातृछत्र हरपलेलं असताना एकंदरीत घराचा हा डामडौल सांभाळताना आपल्या ग्रामीण भागातल्या मुलींना घरातील जबाबदारी किती लहानपणापासून असते हे वेगळं सांगण्याची गरज नाही. त्या जबाबदारीला समजून घेऊन आपली एकंदरीत चार बहिणींपैकी आपली थोरली असल्याची भूमिका, ती थोरली असल्याच्या भूमिकेनंतर आपण स्वतः जर या क्षेत्रामध्ये चांगलं नाव कमावलं नाही, चांगली मेहनत घेतली नाही, तर आपल्या मागे आपल्या बहिणी आहेत ही तिच्या मनामध्ये असलेली भावना कदाचित या ठिकाणी 80.50 गुण, कुठलेही क्लासेस नसावेत, मी माहिती घेतली नाही, परंतु घर बघितल्यानंतर एकंदरीत आपल्या सगळ्या शेतकरी कुटुंबाचा पार्श्वभूमीचा भाग बघितल्यानंतर तो अंदाज लगेच येतो. पाटोद्यासारख्या गावामध्ये आणि त्याही शेतकरी कुटुंबामध्ये कुठलेही तिला खाजगी क्लासेस नसणार, विशेष मार्गदर्शन नसणार, जे जनता विद्यालय शाळेच्या शिक्षकांनी तिच्याकडून करून घेतलेला अभ्यास आणि कुटुंबियांनी दिलेला पाठिंबा या दोनच गोष्टींच्या बळावरती आज ज्योतीने मोठी मजल मारलेली आहे. आज ज्योती या चारही बहिणींमध्ये ही दीपस्तंभासारखी निश्चितच त्या बहिणींना आहे. तो दीपस्तंभ खूप मोठा झाला पाहिजे. आज भगवान गणेशाकडे चतुर्थीच्या या अवसरवर आपण एकच मागणं मागूया की ज्योती, आमच्या ज्योतीला खूप मोठं स्थान मिळू दे, तिच्या श्रमाला यश येऊ दे आणि तिच्या श्रमाच्या रूपानं आमच्या या कुणब्याच्या घरातील, आमच्या या शेतकऱ्याच्या कुटुंबातील एक IAS, IPS अथवा शासनाचा एक चांगला अधिकारी ज्योतीच्या रूपानं पुढे येऊ देत, म्हणजे आमच्या समाजाचा विकास होईल. परत एकदा सोमनाथ दादांच्या एकंदरीत परिश्रमानं, संस्कारानं ज्योतीसारख्या मुली घडतात, म्हणून सोमनाथ दादांचं या ठिकाणी आपण करावं तेवढं कौतुक कमी आणि ज्योतीचं परत एकदा मनापासून अभिनंदन. खूप मोठी हो, यशस्वी हो बाळा.